काय पप्पा पप्पा काय पप्पा कपा काय मैं पप्पा कपा काय मैं पप्पा पे काय कपा मैं पप्पा पे पप्पा कपा काय मैं पप्पा कपा लाया.
मेरे पप्पा.
आता पण नहीं मैं तो नहीं
मुलांना तर किशन आहे बघा काय करतंय. हे आपल्याला पीठ का नाही
मैं
नाही दिखा तू तो नाही दिख.
चपाती
चपाती बघितलं का? चपाती करते म्हणते मम्मी, चपाती करते, चपाती करते ना मम्मी ग बाई. हा इकडे या, इकडे या. तर थांबा.
मम्मा चपाती करिए, मम्मा चपाती करिए, मैं चपाती करिए,
हा तर पीठ. हा हा इधर इधर दिखते नहीं, कितने करते से ये.
मम्मा चपाती करिए.
हा बघितलं का? ती मोबाईल तू हट जा, हट जा. नुसतं वाचत असती. A for apple, apple, ball, umbrella.
अभी यहाँ
बघितलं का? अम्ब्रेला अम्ब्रेला. हा तर मी आता पीठ घालत आहे. ही आता बघा अशी पिशवी ती काय हट जाऊ हट जाऊ एक बार.
मैं चपाती करूँ,
ती मोबाईल बंद करते. हा चपाती करते इकडे या, तुम्हाला सांगते. ही पिवळी पिशवी का दिसते म्हणून सांगत असतील ना.
मैं चपाती करना है. मैं मैं
बघा क्या बोलू. दूध मिल गया, मिल गया.
पापा को वो लाजे, मेरे को पापा की खबर है, मैं पापा पापा खबर
नहीं मिला.
हाँ
है.
नमस्ते सबको, गुड इवनिंग. तो अभी रात का रात हो रही है, मम्मा देखो आटा निकाल रही है और मैं लाई हूँ फुल क्रीम का दूध एक लीटर.
<laughs> दूध दूध
आता पण नहीं मैं तो नहीं
इथे येते तिथे काय पे नाही नाही करते. इथे ये इथे.
आपके पर्स में
आता
हा इथं आलीस तर दिसतंय ना. हा हा अब बताओ अब बताओ. हो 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 साईड घातलंय. तुझा खवा कुठे गेला? हा तर ह्याच्यात काय गरम होतंय तिला, लय गरम होतंय बर का. पप्पा ने लाया बोलो, ड्रेस पापा ने लाया हमारे.
पापा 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 कपा डाले मैं पापा कपा डाले मैं पापा पे डाला कपा मैं पापा पे पापा कपा डाले मैं पापा कपा लाया.
<laughs> मेरे पप्पा.
तो आप देख सकते हो ये कैडबरी का चिप्स है.
तर खात नाही काय कशी बघितलं किती बंद चालू करताय. मेरे पप्पा कपडे दे, मेरे पप्पा के कपड़े दे, मेरे पप्पा ऐसे कहते बंद करते हैं.
तो आप देख सकते हैं ये
मैं चपाती मैं चपाती
देखो सुना उसको बात, उसकी बोली सुनो.
तो इसमें ड्रिंक्स नहीं था.
पिलू ये खा दो.
बघा गाय कशी करते. हट जाओ वहां से, हट जाओ, अभी दिखाती हूँ. मला काय बोलून दिना झालंय. ही घासलं बघा क- ही अं, काय इथल्या बायका घाणेरड्या आहेत. मी जिथं होती ना, बापरे, किती घाण होतं त्यांची असे छन्नी ना. मी जेव्हा गेली, आपली पॅकिंग नव आलीच नव्हती ना सामान, तर म्हटलं तिथल्या बाईला म्हटलं तुझं अं?
कचरा का फेंकू?
कचरा का फेकेगी? दिमाग पे फेकेगी क्या? एक जगह पे रखो ना, कचरा रखते का है?
बताओ ना.
तर तिला म्हटलं मी थोडस तुझं का नाही चाळण दे. त्या चाळणीला आणलं, बापरे, तिची चाळण एवढी घाण. आपली बघा किती वर्षाची, काय जशी आहे तशी आहे. तिची चाळण बघितली ना, अं, मी काय तिचं चाळलं नाही, तसंच आम्ही केलं. जावई बापू म्हटले अजिबात ती पिठात टाकू नको, लावू नको पीठ बीट त्या ह्याच्यात अं, चाळणीला, कारण एवढी सुंदर चाळण तुम्ही ना बेहोशच हो चालात, अशी सुंदर होती. तो देखो तो हलवा बनाए हम्म?
क्यों नहीं पापा?
घी लाए पापा, देख तो पापा घी लाए, बता तो. उल्टा रख दिया टि- डिब्बे को, देख.
पापा को
वो हाँ, पापा ने घी लाए, देखा.
पापा को
हाँ, पापा ने लाया ना अभी.
मुझे जाती तुम्हें नुमा सुनते करिए मेरे.
पापा ने नोवा काउ घी लाया.
हाँ, देखा, हाँ, यही.
ये आप भी लीजिए, इसका बहुत अच्छा क्वालिटी होता है. इसमें थोड़ा उल्टा दिख रहा है कैमरे में.
आणि दुसरा पहिलं ना हे जो होतं, कौन सा काऊ का था ना?
तो यही था वो.
नहीं.
नहीं नहीं, दूसरा भी है ना. हाँ, ये काऊ का नोगा नो.
ये ट्वेंटी रुपीज का है.
हाँ, दूसरा भी है ना. ट्वेंटी नहीं, फ्री है उस पे, ऐसे बोला है. ट्वेंटी रुपीज, ट्वेंटी रुपीज है वे, उसके ऊपर प्राइस होगी ना, बता ना उस पे, देख पढ़.
अच्छा,
और जैसे पहले हाँ, मी पीठ मळते ना.
और हाँ,
दुसऱ्या थांबव आता, व्हिडिओ थांबव.
रुको, आप देख सकते, ये एक लीटर का, हाँ ये एक लीटर का है.
हाँ हाँ हाँ, आगे तो खिसा तू. प्राइस कितनी है?
ये रुपीस कितने का है, दिख नहीं रही है.
दिख नहीं रही है. पिलू आंधळी झाली माझी पिलू, काय करावं?
um,
नीचे देख, नीचे. अरे ऐसे उठा ना.
अरे है है
हाँ, ऐसे देखते हैं.
रुपीज एट हंड्रेड फिफ्टीन.
हा, तर बघा, पिलू म्हणते वीस रुपयाचं भेटतंय का? आजकाल तेल मिळत नाही एक थेंब त्या तेलाचा.
और इसमें सोडियम है नील, और विटामिन ए है वन नाइन्टी मिलीग्राम, और vitamin E one point forty two milligram, और विटामिन के फिफ्टीन पॉइंट फाइव मिलीग्राम,
हो, तर बघा पिल्लू वाचते.
और प्रोटीन नील है. और ये क्या बोलते हैं, टोटल कार्ब कार कार्बोहाइड्रेट, सॉरी अजीब ही लिखा है.
तो हलवा खाएगी या पराठा खाएगी?
हाँ?
अ, ये रोटी खाएगी क्या? अ, हलवा हलवा.
हलवा हलवा हलवा.
चलो हलवा बनाती हूँ आज ना. पीठ मळून घेते आणि त्यांना सोनूला अ, मी ही
रुक जा बच्चा, कागज दे किसी में रख दो, कागज खाली.
म्हटलं थोडस आज गा- ही बनवावं हलवा, म्हणजे ही शिरा शिरा तर शिरा बनवते. त्यात काय टाकून देत नाही मुलं, ड्रायफ्रुट्स काही टाकून देत नाही, जसं कदा काजू, बदाम, अक्रोड ही काही टाकू नको म्हणते. तीळ वगैरे काही नको तसलं का, आपलं मनुक वगैरे. नुसता सिंपल त्या हे टाकून तूप बीप टाकायचं, चांगला भाजून घेऊन आणि इलायची पावडर, बस एवढंच म्हणते. आता काय करायचं सांगा बरं. ह्या दोघी बघा नाटकं त्यांची. कशा कसं ऑन करते. झालंय माझं आपलं कणिक मळून. तर चला, हलवा कशी बनवते सिंपलसा. असं झालेला गायचं चाललेलं आहे अधून मधून अधून मधून. तर काय बघते? बघ बघ बघ. तर पिलू झाडू लावते बरं का, मला मदत करते पिलू.
देखो तो मैं
किचरा काय करते? किचरा नुसतं वाढवतं.
अरे बाप रे.
हा.
अभी बाय नहीं कर रही है.
पहिलं हे आणलेलं, पण एवढी ह्याची चव ना मला नाही आवडत हिची चव एवढी. की ही कितीच आहे? आ पिलू, ये तो उससे ज्यादा रेट वाला है.
दिखाओ.
ये दे, एट हंड्रेड सेवेंटी एट. तर चला, बघा, झाडू मारते. आपण बनवूया आता हलवा.
मैं फ्लावर के भर रही हूँ.
ठीक है. हा, बरोबर.
आप सभी देख सकते
काम बघा आमची सगळ्यांची एक वेगवेगळी काम. पण बारका भालू बघितलं का भालू? हा टोपा कसा करतोय? हा कसा टोपा करतोय? अरे भाल्या, भालू हो का? भालू भालू चांगलाच आहे भालू डान्स.
देखो, हम पार्टी कर रहे हैं. आप देख सकते हो, मम्मा वहाँ पे काम कर रही है. हमारी पार्टी चल रही है.
दोघी बहिणीची पार्टी चाललेली आहे. अब तुम भी दिख रहे दोनों नीचे बैठो, जमीन को नीचे कर लो. आणि ही आणि अं, हलवा दाखवते. नीचे मत बैठो. हा, पिले पिले पिले.
अर्जुन, अर्जुन, अर्जुन.
हा, पिले. पाणी पाजायचं चाललेलं आहे. हा, बस. हम्म, चला, आता तुम्हाला दाखवते हलवा. स्त्रीच्या किचन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला, तर ही मी द- ही आहे, तूप थोडं टाकलेलं आहे आणि आपलं ही आहे काय अं, हलवा आपलं ही करून घेतलाय. शि- अं, रवा हा रवा आहे ना चांगलं मी मतलब त्यात खडं बिडं इकडं खूप काही वेगळ्या पद्धतीचे असते. इथं ही ठेवलंय ग ही करायला. अजून थोडं तूप टाकते भरपूर छानपैकी. आणि तिकडं बघा, ही बघा, इंडक्शनवर ठेवलेलं आहे साखर टाकून पाणी. तर चला, हा तुपाचा जेवढा डबा आहे ना, म्हणजे त्यात तूप तेवढा गरम करून घेतलाय मी आणि ओतून देते, कारण ही असं छानपैकी. आता दुसरा डबा फोडू की आपण. जेव्हा गरज पडेल ना तेव्हा कॅन्टीन मधनं आणायला होते. आता इथे देशी कुठलं सगळं डालडाच मिक्स करून देते. त्याच्या वाटणीचं आपलं डोळं बंद करायचं आणि बाहेरचं खाण्यापेक्षा आपलं चांगलं आहे कॅन्टीनचं. मग कॅन्टीन मधनं चुपचाप घेऊन यायचं. कुणाचं एक नाही, दोन नाही, कुणाचं खराब आहे असं म्हणाय नको आणि पैसे गेले म्हणाय नको. जेवढं आहे ना कॅन्टीन मधनं आणून खायचं डबा. चला, दुसरा डबा पण फोडूया आपण. चाकू तुटून जाईल. एक दुसरा चम्मच घेते. पडला चम्मच दुसरा पायात. बघा, दुसरा पण पॅकिंग असतो तुमच्या पुढंच फोडते, कारण कुणाचा एक नाही, दोन नाही आपलं, आहे का नाही? बाहेर आणलं की नुसतं पैशाचा घेतेत आणि काय सुद्धा ओरिजिनल देत नाहीत. वाव, हे बघा, हा खूप चांगला असतो बरं का तूप. थोडं भाजल्यावर घालूया. हे बघा, हा खूप छान आहे. आणि माझ्या ताई फौजमध्ये जी पण आहेत ना, त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगतील बघा, हा नो वाला कुठला छान आहे का नाही. मी हाच वापरते जादा. आ बघा, त्यांची ड्रामे दिसतेत का ती दोघी? ती बघा. हा, क्या है, क्या है? हाँ,
आपको करो.
ऑन ही है वो.
देखो, मेरे को क्या मिला मेरे वाले में से.
क्या मिला?
रबड़ है.
रबड़? किस चीज का रबड़ है वो? ती म्हणते ऑन कर ना, ऑन कर ना. ऑन ही था. काय सांगू मी तुम्हाला, सांगा बरं. ऑन ही था. हा, गाय काय क्यों चिल्ला रही थी? तर पाणी पण गरम झालंय बरं का.
ओ, मेरा रही है.
हा, असा भाजून झालेला आहे आपला. हळूहळू धीम्या आचवर भाजते, ठीक आहे मी. तर ही गरम झालेलं आहे आपलं पाणी, इलायची पावडर टाकली आणि हे दूध ठेवलेलं आहे आता गरम करायला. तर छान छानपैकी का नाही, छानपैकी मी लालसर भाजून घेतलाय. आता टाकते, थांबा, पाणी आपलं गरम केलेलं पाणी टाकते, कारण गाई दहा वेळ पळायला लागली, तो भाजून जाईल गरा, म्हणून मला भीती वाटायला लागली. तर लांब करते बरं का गॅस सोडून, कारण दहा वेळा गाई येते बरं का, क्लेचर दे मम्मीन, ही दे मम्मीन, ती दे. त्यामुळं ना भाजताना पण लक्ष देऊ वाटेना, कुठं पुरगी काय पडेल का गायून हिन ती. त्यामुळे तर आता मी अजून थोडंसं ना तूप टाकते, कारण मी टाकतच असते खूप सारा तूप. परत का नाही वरण नाही द्यायचं, पण आताच टाकून द्यायचं. मुलांना भरपूर तूप टाकायचं. आता झालं. आता का नाही मस्तपैकी ह्याला शिजवते. अरे यार, मी दुसरंच ठेवलंय. जे आहे ना अं, तुपाचं ढक्कन, ही बघा, दुसरं लावलंय, नवीन सोडून दिलंय आणि जुनंच लावलंय. आता नवीन न- नवीन नाही बसवलं की तिथे शोभल का? हां, तशा चुक्या होत्यात आपल्याकडून खूप. काय करू, गायीबद्दल असं होतंय. तर चला, मस्तपैकी ह्याच्यात मला ड्रायफ्रुट्स खूप आवडतात, ठीक आहे. पण आता सोनू पिलू गायूला आवडत नाही, गायू पण सोडून देते. काय आपल्याला आपण वय झालं गेलं, काय खायचं आपण आपल्यासाठी तर नाही करत, मुलांसाठी करतो आहे ना. त्यासाठी मस्तपैकी गरम थंडीतला तुपाचा हलवा खायला नक्कीच या. ठीक आहे, थोडं झाकून ठेवते म्हणजे का नाही अशी ठेवते थोडं. तुपात झणझणीत बनलेला आहे बरं का, खूप छान बनलेला आहे. चिमटा आपला पडलाय देवा. हे बघा, तूप सोडायला लागले साईडनं. चपचपीत बनवलेला आहे आपला, खूप छानपैकी चविष्ट. तर आता खूप वेळ झाला मी ही करते आहे का नाही, आता काढून ठेवते, या खायला. तर तुमच्या जयूनं बनवून घेतलेला आहे गोळ, कारण आता का नाही थोडीशी मी <clears throat> चपाती रोटी बनवते, चपाती वगैरे काय नाही, कारण जावई बापू सकाळी जेवून जात नाहीत, नाश्ता करून जात नाहीत, असे जातात आणि छोटे छोटे एक रोटी घेऊन जातात फक्त. त्यामुळं मी आता रोटी बनवणार आहे, ठीक आहे. तर चला या, ही बघा एक रोटी बनली आपली. तुमच्या जावई बापूंसाठी मला गोड खात नाही जावई बापू तुमचे, आवडत नाही, जे मुलं खाऊन ठेवतील ना त्याच वेळी खातील, कारण जबरदस्ती नाईलाज असतो ना त्यावेळी. पलटून घेऊ आपण. क्या सुनाई नाही दे रहा. चला एक रोटी काय म्हणते बघ, जळली पिलूच्या कारणी. काय बोल रही है? तर या रोटी बघा छानपैकी झाली का नाही. हम्म, हे बघा, आ तिकडून ही दिसेना तुम्हाला, हे बघा. हा चला, शेवटची आहे आपली. तर रोटी गरम गरम खायला या. चिमटा नाही घेतलेला, दोन तीनच होत्या रोट्या, मग कशाला घ्यायच्या म्हणून त्यातलं हे केलं नाही. हे बघा, कारण खूप मौसूत होयात चाललेत. आणि हे बघा भाजी मी काय बनवलेली, भाजी बनवलेली आहे ह्याची, सगळ्या भाज्या टाकून बनवलेल्या आहेत. तर भाजी पण गरम करून घेते. रोट्या झाल्या आपल्या दोघी.
देखो.
हाँ दिखा दो बाद में, बाद में, अभी बहुत बडा हो गया है व्हिडिओ, कारण कारण तुम्ही पण थकून जाचाला. त्यासाठी दोघी बहिणी कशा बसल्यात बघा, खाली हतरून घेऊन, बेड असून बेडचा अवतार तर हे बघा, बेडचा अवतार सगळा झुंजूड पुचूड नुसतं धुमक धुमक गाईचा डान्स असतो. ही कसं बघतंय बघा. ती झुंबरू तरी काढून टाक ग किशी, ह्यो केस जाणार आहे एक दिवस तुझ्या झुंबरून. बघितलं का, बघितलं का? आपण हातच लावायचा ना.
लगाती है.
झुमरू लगाती है, तुम लगा लो, तुम लगा लो. तर बघा, ती तिथं लावणार. गुलाबो जरा गंध फैला दो, इतर गिरा दो, अशी करेगी वो. <laughs> तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जावई बापू येतेत, कॉल केल्याला सोनूला घेऊन गेलेत त्यामुळे. तर धन्यवाद. या खायला. अजून बघते काय च चटणी वगैरे बनवते आता, त्यामुळे धन्यवाद, काळजी घ्या.